हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. खूप दिवसांनी आज हे शब्द पण तुम्हाला ऐकायला येत असतील आणि खूप दिवसांनी व्हिडिओ करते, कारण तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे व्हिडिओ करता नाही आला. आणि आता झुंबाचे क्लास पण स्टार्ट आहेत, सो त्यामुळे मला वेळ देता येत नाही आहे. सो तुम्ही समजून घ्या. आणि येस, आजचं जे काही दिवसभराचं रुटीन असेल ते तुमच्याबरोबर शेअर करेन. आता मी आली आहे क्लासवरनं घरी. आता मी जेवण बनवते. जेवणाला काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. सो चला, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि मी इथे वाटाणी भात करते, एकदम सिम्पल व्हाईट असा. तांदूळ धुवून ठेवलेत, हे वाटाणे आहेत, एवढे सगळे टाकणार नाही. सो आणि बिर्याणी मसाला ॲड करणार आहे. करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. आणि इथे बघा, धैर्याचा खाऊ आणलाय थोडासा डीमार्टवरनं. हे काय आणलंय? ऑरेंजचं काय पलकी आहे याच्यात. आणि हे एवढे चॉकलेट्स दिसत आहेत कारण माझ्या लेकाचा बड्डे आहे. बड्डेचा ब्लॉग करेनच मी. सो हे ट्युशनसाठी, हे स्कूलच्या बससाठी, हे स्कूलसाठी आणि हे इकडच्या फ्रेंडसाठी, म्हणजे त्याचे शेजारचे आमचे इथे मित्र आहेत त्यांच्यासाठी. असं एवढे सगळे आणलेत. आणि ही त्याला स्वतःला खायला असं आणलंय. आणि काय आणलंय ह्याच्यात ना, चकल्या आहेत. काय आणेल आणि काय नाही. आणि मी हे त्याला आणलेत साबुदाणे, म्हणजे टिफिन बिफिनला लागतात ना खिचडीला, शेंगदाणे आणून ठेवलेत. सो असं आहे. आणि एका साईडला मी इथे याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड करणार आहे. आणि हे बघा, वाटाणे टाकले जरा शिजवायला वाफेवर आणि आता शिजले असतील I think. मी आता ह्याच्यामध्ये आता हा तांदूळ ॲड करेन. टोपात करते आज, नेहमी मी कुकरला करते, जरा आज थोडा वेगळा म्हणून. आणि आज सिम्पल जेवण.
पहिले मी हे ॲड करते, मग तुम्हाला सांगते. गॅस मोठा करते. अंदाजानेच टाकलेलं आहे पाणी ह्याच्यात, नंतर लागेल तेव्हा परत टाकेन. आणि ह्याच्यामध्ये आता मी हे सगळं तांदूळ पुसून घेते. एका हातात कॅमेरा आहे त्यामुळे. तर चला, तर आता मी ह्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. आणि आज एकदम सिम्पल जेवण, कारण आमच्याकडे फ्रायडे, सॅटर्डे, संडे कंटिन्यू आमच्याकडे नॉनव्हेज असतं. सो मंडेला एकदम लाईटली जेवण आणि असं सिम्पल, जास्त असं तामजाम नाही, दोन दोन भाज्या चपाती असं काय नाही. कारण उद्या आहे धैर्याचा बड्डे, सो काहीतरी वेगळं बनवेनच. तुम्हाला धैर्याचा बड्डेचा ब्लॉग येईल असं आहे. आणि आता मी हे सगळं जेवण बिवण आटपते, काम मी आटपणार आहे, कारण मग मला फार झोप आली आहे, तुम्हाला नाही सांगू शकत. कारण काय बोलू, परत संध्याकाळी क्लास पण आहे, डान्स क्लास आता चालू झाले आहेत. आणि झुंबाच्या क्लासमुळे व्हिडिओ करायला वेळ नाही भेटत आहे, कारण मी क्लासला सकाळी जी जाते ना 7 ते 8 आणि 8 ते 9ची बॅच आहे. सो त्यामुळे मला आल्यावर काम, घरचं काम आणि मग नंतर मग त्याच्यानंतर मला वेळ नाही भेटत, लक्षात नाही राहत अरे व्हिडिओ करायचे होते. आणि लगेच म्हणजे बोलाल ना, दुपारचं जेवून बिवून धैर्य येतो 12, 12:30ला, मग जेवून बिवून मग नंतर घरचं दुपारचं काम आटपून मग परत संध्याकाळी माझी इव्हिनिंगची झुंबाची बॅच 5 to 6 आहे. मग 6 to 7 dance class, 7 to 8 लहान मुलींचा क्लास, डान्स क्लास. असं कंटिन्यू रुटीन झाल्यामुळे थोडंसं मला कळतं आहे ब्लॉगिंगमध्ये थोडंसं माझं दुर्लक्ष होतं आहे, पण आता नाही होणार. आता मी करत जाईन जेवढं होईल तेवढं, असं आहे. सो चला आता काम आवरून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. खूप दिवस झाले रेसिपी पण नाही आली आहे, रेसिपी पण करायची आहे, पण करेन करेन. तुम्ही मला छान छान कमेंट करा की कोणती कोणती रेसिपी बघायची आहे आणि मी ब्लॉग कशा पद्धतीने तुम्हाला बनवेन, की तुम्हाला कशा पद्धतीने आवडतील माझे ब्लॉग बघायला, हे तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा. सो चला. आणि वाजले आहेत आता 12:30. धैर्य पण आला आहे. आणि इथे माझा वाटाणे भात रेडी झाला आहे मस्तपैकी. त्या लोकांना जेवायला वाढते. आणि धैर्य आला आहे स्कूलवर.
काय आहे तुझा?
काय केला तू?
अरे जा ना.
छोटा आहेस तू.
मग काय आला? जा.
काय पितोय?
हुआ ना, सारे बच्चे भिड़े भाई के यहाँ पढ़ाई कर रहे हैं, उसी बहाने एग्जाम टाइम में हमें भी थोड़ा वक्त मिला ताकि
झोपायचं नाही का? भात कसा होता? भात कसा होता? वाटाणा भात कसा होता?
मग उद्या बड्डे ना,
हा.
काय मजा करायची? जेवायला काय? चल, मम्मीला बरं वाटतंय का? तर छोलेपुरी लगेच. हा, उद्या तुझं तू बड्डेला आहे, तुझं तूच बनव आणि आम्हाला दे. हा का?
साइंस है, मैं दिमाग के खेल खेलता हूँ।
बघू त्याच्यातला क्यूब बघू कसा वाटतो. असं हे दाखव ना. चल तुझ्या तोंडात पण.
सॉरी भाई, अरे आप क्यों हंस रहे हैं?
बघू मी येते. किती पातळ आहे.
तोंडात घे ना तू डायरेक्ट. अरे घे ना, एवढंस ज्यूस पिल्याने काय होते?
मलाच नाही.
हाताने घे.
बघू.
क्या परीक्षा चल रही है? टेंशन चल रही है, टेंशन.
अरे पागल, दाखव ना मेंटल.
एक सवाल पूछेगा फिर दूसरा सवाल पूछेगा और मुझे क्या पता उनके क्या जवाब है. अगर मुझे जवाब पता होते तो
जेली सारखं जेली. तारक मेहता.
तुझा तारक मेहता.
तुझा.
तुझा आवडता माझा नाही.
मीच एकटी बघते, एकटी मीच बघते.
मग मला पण बघायला लागतं.
मग बघतो स्वतः पण बोल ना मग. तर आता जेवलो आम्ही मस्तपैकी आणि आता झोपणार आहे, कारण उठल्यावर माझं ट्युशन आहे, धैर्याचं पण आहे, हो की नाही? चल.
वैसे ये इलेक्शन है कभी?
वाजले 4:30 आणि माझी भांडी पण झाली आहेत घासून. सो हा पसारा बघा उद्याच्या बड्डेचा. आणि गाईज, आता मी चालली आहे क्लासला, कारण तुम्हाला सांगितलं झुंबाचे 5 वाजता क्लास असतो, झुंबाचा 5 ते 6. आणि मला त्याच्यानंतर पुन्हा डान्स क्लास आहे, सो त्यामुळे मला जावं लागतं आहे. आणि आल्यावर जेवण काय थोडंसं भात आहे, वाटाणे भात, सो तो मी कंटिन्यू करेन. संध्याकाळी जेवणाला आता काय बनवणार नाही आहे, कारण माझी तब्येत थोडी ठीक नाही आहे. आणि त्याच्यात उद्या आहे धैर्याचा बड्डे, काहीतरी बड्डेला लेकासाठी स्पेशल करायलाच लागेल, हो की नाही? असं आहे. तर चला आता मी निघते, क्लासला जाते आणि नंतर तुम्हाला भेटते. 5, 6, 7, 8.
तर गाईज, आली आहे आता घरी आणि आजचं जेवण मी तुम्हाला बोललेली होती, एकदम 2-3 दिवस असं खूप हेवी खाल्ल्यावर आम्ही असंच करते, पण आज मी फारच कंटाळा केला आहे. <laughs> सकाळी पण वाटाणे भात, आता पण वाटाणे भात, कारण उरलेला आहे. आता मी तो गरम करणार, फ्राय करणार आणि थोडीशी त्याच्याबरोबर भजी बनवते, कारण मग जरा जरा घशाखाली जाईल, नाहीतर धैर्य पण खाणार नाही, माझा नवरा पण खाणार नाही, पप्पांचं आमचं चालून जातं, असं आहे. सो क्लासमध्ये बायकांचं वर्कआउट होतं तेव्हा 5 to 6ची बॅच आहे, ती आता जस्ट नवीन स्टार्ट केलेली आहे. कोणाला इंटरेस्ट असेल तर नक्कीच या. आणि आज फार कमी होत्या क्लासमध्ये, मुली पण कमी आलेल्या, कारण पाऊस खूप होता त्यामुळे असं आहे. तर चला आता मी सगळं काम आवरून घेते, जरा फ्रेश झाली आणि मग परत उद्या उठायचंच आहे. धैर्याचा माझ्या लेकाचा बड्डे येणार आहे, त्याचाही ब्लॉग येईलच. सो चला आता मी पहिले भात गरम करते आणि नंतर तुम्हाला भेटते. आणि हा ब्लॉग आता किती झाला आहे मला माहिती नाही, सो चला कंटिन्यू राहा. आणि गाईज, माझं बाळ उठलंय, फिशला खाऊ घालते आणि माझ्या बाळाला विश करा, आज बड्डे आहे त्याचा. हा ब्लॉग कंटिन्यू होतोय. हॅपी बर्थडे बाळा. आणि आता आंघोळीला जाईल तो. 5:30ला त्याला उठवलंय बघा. आणि आंघोळ करून झाल्यावर तो पूजा करणार. काय बोलतो? उठल्यावर फिशला खाऊ घातलाय खायला. चला पहिले TV पाहिजे. जा जा लवकर, चहा पिणार ना? भांडी आवरून घेते, लावून घेते. काय त्याचं पाणी ठेवलंय. पहिले उठल्या उठल्या हे काम असतं. धैर्याची आंघोळ झाली आहे, धैर्य TV बघतोय. Happy birthday. मग आज काय जेवायला काय बनवू? काय?
पावभाजी.
अरे मोठ्याने तरी बोल.
पावभाजी.
पावभाजी.
धैर्याला पावभाजी पाहिजे. अरे आवाज कमी कर, डॅडी झोपलेत. तर हा ब्लॉग धैर्याचा बड्डेचा कंटिन्यू होणार आहे. सो बड्डेचा ब्लॉग नक्कीच येईल आणि तुम्ही बघालच. सो चला बाय, मी आता तयारी करते कारण मलाही आता क्लासला जायचं आहे. तर गाईज आली आहे मी क्लासमध्ये आणि माझा 7 ते 8 तुम्हाला बोललेली मॉर्निंगचा क्लास आहे. सो आता थोड्या वेळाने बायका येतीलच. आणि आज मी घरी गेल्यावर माझ्या लेकाने सांगितलं आहे मम्मा पावभाजी बनव, तर पावभाजी बनवणार आहे आणि माझी मम्मी येणार आहे. सो धैर्याचा ब्लॉग हा वेगळा होईल, पण हा ब्लॉग टू बी कंटिन्यूमध्ये राहील. तर चला. तर गाईज आली आहे क्लासवरनं घरी. दमायला झालं. आणि आता मी पावभाजीची तयारी करते, पावभाजी बनवणार आहे आणि माझी मम्मी येणार आहे धैर्याला भेटण्यासाठी, कारण अजून निघाली नाही आहे. सो पावभाजीची रेसिपी आपल्या ब्लॉग आपल्या चॅनलवर तर आहेतच, मी ऑलरेडी केलेला होता त्याच्यावरती ब्लॉग. तर मी थोडीशी थोडीशी रेसिपी दाखवेन, काय काय आता प्रिपरेशन करेन ते. आता जरा क्लासवरून आले, नाश्ता केला आहे आणि नंतर तुम्हाला भेटते. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.